नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कृषी दिन कार्यक्रमात जिल्ह्यातील आदर्श शेतकऱ्यांचा गौरव करत कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन कृषी विभाग, जिल्हा परिषद धुळे, प्रकल्प संचालक आत्मा, पंचायत समिती धुळे व कृषी महाविद्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय फडोक, जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, प्रकल्प संचालक आत्मा हितेंद्र सोनवणे, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर देसले, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर दिनेश नांद्रे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, गट विकास अधिकारी गणेश चौधरी आदी उपस्थित होते.
मला आनंद वाटला की कृषीवर शेतकऱ्यांपैकीच किंवा कृषी अधिकाऱ्यांपैकी कोणतरी आपला अनुभव पुस्तकाच्या बाबतीत मांडतंय. अन्यथा जी मागे शेतीबद्दलचं नॉलेज होतं ते लुप्त होत चाललंय. नवीन पिढीला नवीन शेतकरी म्हणून तयार करणं सुद्धा एक आव्हान झालेलं आहे. शेतीपूरक धंद्याचं अजूनच काम कठीण झालेलं आहे. पहिल्यांदा शेण काढणं, दूध काढणं हे अभिमानाची बाब असायची. आता म्हणजे शेत काढणं म्हणजे आता जनावरांची संख्या कशी घटत चालली आहे हे आपल्याला असं वाटतं की या पिढीनपिढी हे नॉलेज पुढं घेऊन गेलं पाहिजे, तरच आपली जी शाश्वत पद्धती आहे, जी पारंपरिक शेतीची पद्धती ती टिकून पुढे राहील. अन्यथा आपण या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये धावता धावता असं वाटतंय की आपण समोर जातोय, पण आपण फार मागही चाललोय. कारण की आपल्या जीवनामध्ये किती भेसळ झालेली आहे, आपल्या जीवनामध्ये काय आहे आणि सगळ्यांचा जर सोर्स पाहिला तर आपल्या शेतीतून आपण जे पिकवतोय, म्हणजे काही शेतकरी असे पण आले की स्वतःला खाण्यासाठी आणि मार्केटमध्ये, आणि दोनच ओळी बोलून माझं थांबतो. अगोदर खुरपं असायचं, नांगर असायचा, वखर असायचा, ती वेळ तर ट्रॅक्टर आल्यामुळं बरीच निघून गेलेली आहे. त्याच्यावरच एक जुन्या उलावर स्वप्न उगवतात, मातीच्या कुशीतून आशेचे अंकुर फुटतात, कधी घामाचे मोती, कधी पावसाची साथ, शेतकऱ्याच्या हातातच आहे भविष्याची वाट. नांगरांच्या मागे चालतो तो शांत, तरी वळवाचा आवाज त्याला संत. भूक असो नांगर बी आणि मातीची शपथ, शेतकऱ्याच्याच घामाने भरतो आपला प्रत्येक प्रगतीपथ. चला करूया नमन त्या अन्नदात्याला आणि ठरवूया आपण प्रत्येकाने शेती हेच भविष्य या ध्येयाला. आजच्या कृषी दिनाने मी पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. हा केवळ एक उत्सव नाही, एक दिवस नाही, तर एक वचनबद्धता आहे. शेतीसाठी समर्पित प्रशासन, शेतकऱ्यांसोबत चालणारी यंत्रणा आणि पर्यावरण सन्मानित विकास हाच आपला उद्देश असावा. आणि आपण सर्वांनी मिळून आधुनिकता, नव आचार, नव विचार आणि शाश्वतेचा समन्वय साधून विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न जर आपल्याला साकारायचं आहे तर त्या दिशेने विकसित महाराष्ट्र, विकसित ग्रामीण कृषी धुळे जिल्हा आपल्याला घडवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला धुळे जिल्ह्याचा अ, कृषी दिनाचा आज जिल्हास्तरीय कार्यक्रम कृषी महाविद्यालय सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कैलासवासी वसंतरावजी नाईक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांच्या जयंतीनिमित्त हा कृषी दिन महाराष्ट्रभर साजरा केला जातो आणि तोच आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आज साजरा केला. सदर कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदया विस्पुते मॅडम, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी विशालजी नरवडे साहेब उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये आपण जिल्ह्यातील काही प्रगतशील शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत, अशा शेतकऱ्यांचा या ठिकाणी सत्कार केला. त्याच्यामध्ये बारा शेतकरी नाविन्यपूर्ण उपक्रम करणारे होते. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर आपण प्रत्येक हंगामामध्ये पीक स्पर्धांचं आयोजन करतो. तर जिल्हा स्तरावरील पीक स्पर्धा विजेते शेतकरी, त्याच्यामध्ये भात, नागली, मका, सोयाबीन, नाच नाचणी या पिकांचे जे विजेते शेतकरी होते, असे साधारणतः छत्तीस शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय आणि मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या यांच्यातर्फे त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांना आपण प्रशस्तीपत्र दिले आहे. आणि हे जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत, इतर श शेतकऱ्यांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि आपल्या शेतामध्ये अवलंब करावा, हा उद्देश ह्या सत्कार समारंभातून आपण साध्य केलेला आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.